नमस्कार, Today marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या RTE admission सुरू होय. जर तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर रजिस्ट्रेशन कशा प्रकारे केलं जातं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम तुम्हाला RTAच्या वेबसाईटवरती जायचे. ही एक वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती तुम्हाला जायचे. हे इंस्ट्रक्शन वाचून या ठिकाणी घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला वरच्या साईडला या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता युजर लॉग इन 2024-25 आहे आणि ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड आहे. तर याचा हा टाकण्याआधी तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर न्यू रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला जनरेट करायची, त्याच्यावरती क्लिक करा. न्यू रजिस्ट्रेशन जनरेटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर असा पेज उघडेल. या ठिकाणी सिलेक्ट your district, तुमच्या जिल्ह्याचं या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातील आहात. त्याच्यानंतर लास्ट नेम तुम्हाला टाकायचा आहे. फर्स्ट नेम तुम्हाला ज्या बाळाचं admission घ्यायचं आहे, मुलीचं किंवा मुलाचं, त्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी बरोबर टाकायचं आहे. त्याच्यानंतर मिडल नाव व्यवस्थित टाकायचं आहे. या ठिकाणी चिल्ड म्हणजे या ठिकाणी तो अपंग आहे किंवा नाही, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. बाळाची या ठिकाणी जन्मडेट तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्याच्यानंतर इथं कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन म्हणजे करताना हा रजिस्ट्रेशन नंबर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, तोच मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी बरोबर तुम्ही मोबाईल नंबर टाका आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTPच्या मार्फत तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड जनरेट होईल.